लोक झाली टिकवण्याच्या साठी कष्ट करायला तयार असलेले तुम्ही बंद बघिने आता हा मोर्चा मला काही जुन्या गोष्टी याचा अडचण करून देतो मला असं エコノシエアチアチアエコノシエアカラスマハビザレムゼシカザスカナサ <laughs> ユクタマハラスカシアスカシアシエムウシエネガジ <laughs> アア,ェニジ <laughs> アニカラグラアニシャタファジシャルシシエムウシエ एक प्रकारचा इतर निर्माण आहे हे मोठे होते आणि त्यानंतर आज तुम्ही सगळ्यांनी जी जबरदस्त एकजूट दाखवली त्यातून संयुक्त महाराष्ट्र याची जी सगळ होती तशी अडचण होती आज एक महत्वाचा विषय आपण हजार घेतो आपण स्वतःसाठी काही वागत नाही आपण एवढंच म्हणतो की लोकशाहीमध्ये संविधानानं जो अधिकार तुम्हाला आम्हाला दिला त्याचं दर्शन करणं याची आज वेळ आली आपण बघितलं निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये विशेषतः विधानसभेच्या निवडणुक जे काही फटाळले त्यामुळं सामान्य माणसात संसदीय लोकशाही यावरचा विश्वास याला धक्का बसतो आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असं या ठिकाणी उत्सवराव जानकर सोलापूर तिथे आमदारांनी त्यांचा अनुभव तुम्हाला सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचा खर्च होतो की सत्तेचा गैरवापर सात केला जातो आणि याला तो द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असून शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की बनावट आधार कार्ड हे मिळत माहिती दिली सांगितलं सिद्ध करून द्या हे आव्हान आलं जेव्हा दाखवलं आणि हे दाखवून हा आरोप सिद्ध ज्यांनी केला त्याच्यावर गुन्हा दाखल केला खोचा जे आहे ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा फेस्ट कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करतो आणि त्यामुळं तुमची माझी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्स्यदानाची करून खालणारी चोरी आहे ती चुरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना असं आज निकाल घ्यायचा आहे आम्ही अनेक पक्षात पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असते मताचा अधिकार हा शिकवायचा असते तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री का, खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला काय किंमत देऊ पण ही चोरी थांबवू आणि या देशाचे लोकशाही तिकडे कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सगळ्यांची ᱥᱟᱨᱫᱟᱨ ᱡᱮ